उमेदवारांचे फॉर्म भरण्याची आज शेवटची मदत होती गेले तीन चार दिवस युतीच्या बोलण्या चालू होत्या त्यामध्ये अशा काही असतील महेशदादा लांडगे असतील आमदार शरददादा सोनोने असतील त्यांच्या सगळ्यांच्या संगणमताने त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रतिज्ञा कंद असतील युतीचं योग्य ते वाटप झालं होतं आणि त्यानुसार आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या जागा आमच्या उमेदवारांना दिल्या गेल्या त्या सगळ्यांचे ए बी फॉर्म सकट आज फॉर्म भरले गेलेले आहेत आणि त्यानिमित्ताने आनंदोत्सव साजरा करून आजपासून प्रचाराला सुरुवात आम्ही सर्वजण आशाताईंच्या नेतृत्वाखाली त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष नाना खैरे असतील मंडळाध्यक्ष रोहित परदेशी असतील आणि इतर असलेले सगळे उमेदवार आणि जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष युवा नेते माननीय गणेश भाऊ गवडे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीचा प्रचार आजपासून चालू करणार आहोत भारतीय जनता पक्षाच्या वाटेला किती जागा आल्या नाही आता प्रश्न असा आहे वाणी साहेब जागा किती आल्या याच्यापेक्षा तुम्हाला ते लवकरच एकवीस तारखेला उघड होणार आहे एकवीस तारखेला आपण निश्चितपणाने जे काही समजा वाटलं आपल्याला की आपले फॉर्म पुढे जादा कमी झाले तर त्याच्यासाठी चर्चा करून मी असेल या तालुक्याचे आमदार शरदजी सोनवणे असतील मयेदादा असेल किंवा प्रदीपजी कंद असतील तर ह्या आम्ही माघारीची वेळ आपल्या हातात आहे असू त्याच्यामुळे हा विचाराचा भाग आहे एखाद्याने खूप उत्साही असणं किंवा फॉर्म भरणं हा लोकशाहीचा अधिकार आहे आणि म्हणून त्याच्या अनुषंगाने जर तो भरला गेला आहे तर तो, तो निश्चितपणाने माघार कशी घेता येईल आणि कसं सगळं गणित व्यवस्थित बसवता त्वस येईल हे काम आम्ही निश्चित करणार आहोत आणि ही युती चांगल्या पद्धतीची करून या ठिकाणी ही निवडणूक होणारी विजयाकडे जात असताना नगराध्यक्ष आपला झाला पाहिजे उपनगराध्यक्ष आपला झाला पाहिजे नगरसेवक निवडून आले पाहिजे निवडून येणं हा एकमेव निकसावर ही युती झालेली आहे आणि या युतीचा बोलबाला आहे त्यामुळे या ठिकाणी आजचा आनंद उत्सव साजरा करत असताना सगळे फॉर्म भरून आत्ताशी फ्री झालेत बाहेर आलेत आणि सर्वात प्रथम एकामेकाचं तोंड गोड करून या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करावा याच्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो हो। आहोत आपणही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि मीडियाने चांगल्या पद्धतीने या का पाहावं कारण लोकांना खूप चॉईस झालेले आहे त्यामुळे ह्या चॉईस होत असताना मार्ग अनेक असताना अनेक ठिकाणी प्रयत्न होत आहेत प्रयत्न केले करणाऱ्यांनी केले असतील परंतु जे काही याच्यातून मंथन करून अमृत बाहेर काढायचंय ते काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आणि चांगल्या पद्धतीने युती चांगलं काम करून या जनतेला न्याय देईल एवढा विश्वास मी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना वेगळी आघाडी करून लढणार स्वतंत्र पक्षाच्या चिन्हावर लढणार चिंतावरच लढणार कमळ कमळावर लढणार आणि धनुष्यबाण धनुष्यबाणावरच लढणार कारण या ठिकाणी आपण विचार करतो की कार्यकर्त्याची इच्छा असते आणि ज्यावेळी त्याला ती संधी आपण देतो त्यावेळेला ती संधीचं सोनं करणं त्याच्या हातात असतं आणि त्याला साथ देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य असतं ते प्रत्येक नेत्याला वाटतं की माझा प्रत्येक कार्यकर्ता कसा समाधानी होईल तर समाधान देण्यासाठी त्याचे प्रयत्न तो कमी पडू देत नाही या ठिकाणी कार्यकर्त्यांना पण वाटतं मंडल अध्यक्ष असतील युवासेना असेल किंवा सगळे आमचे पदाधिकारी असतील महिला आघाडीच्या सगळ्याच सगळ्यांनाच वाटत पण आपण चांगला रिझल्ट एवढंच नाही तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या किती कार्यकर्त्यांना संधी मिळाली किती कार्यकर्त्यांना हे बी फॉर्म मिळाले साहेब आता तुम्ही नाही भारतीय जनता पार्टी ज्या जागा मिळाल्या त्या कमळावरच लागल्या जाते शिवसेनेला ज्या जागा मिळाल्या त्या धनुष्यबाणावरच लागल्या जाते मला वाटतं हे सांगायची काही गरज नाही परंतु ज्याप्रमाणे बोलले जाईल ज्याप्रमाणे ठरले त्याप्रमाणे ज्याने त्यांनी आपले फॉर्म भरलेले काही जणांनी उत्साहित कार्यकर्त्यांनी एक्स्ट्रा फॉर्म भरलेले परंतु जी आमची बोलणी झाल्यात त्या बोलण्याप्रमाणे आमची युती जे आमच्या वाटाला दिलेत प्रभाग त्या प्रभागामध्ये आम्ही फॉर्म भरतो किती प्रभाग किती संख्या ज्या जागा दिल्यात आम्हाला ज्या सहा सात जागा त्या त्यावेळेस आम्ही फॉर्म भरले आम्ही जास्त फॉर्म भरलेले नाही आणि आम्ही सगळेजण युती जे ठरल्याप्रमाणे जे वरिष्ठांनी सांगितले त्याच जागेवर त्यांनी कुणी जास्त फॉर्म झाले असे नेते मंडळी बसतील याच्यावर विचार होईल परंतु आम्ही मा युतीच्या म्हणजे युतीच्या माध्यमातून पुढं जाऊन या नगरपालिकेची निवडणूक एकत्रपणे तर आम्हाला रॅली काढायची होती परंतु अजूनही उमेदवारांना त्या ठिकाणी आतपरीच अडकले त्यामुळं आम्हाला रॅली काढता आली नाही आम्ही नक्कीच त्याचं नियोजन करून उद्या कदाचित आम्ही किंवा परवा उद्याचा त्याचा लाल पडून सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी नगराध्यक्षपद शिवसेनेच्या वाटेला आले का भाजपच्या नगराध्यक्ष हे पद शिवसेनेच्याच वाटेला दिलेलं आहे हे ठरवून झालेले आहे नेत्यांनी आम्हाला सांगितले की पद हे शिवसेनेलाचा उपनगराध्यक्षपद त्या मित्र ठरलं ना उपनगराध्यक्ष समित्या काय अजून इलेक्शन व्हायचं तेच आज अगोदर सांगून तसे आता महायुतीचा मागाशी विषय काढला महायुतीमध्ये राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी शिवसेना युती, युती। राज्याभोगाचीच युती जी नैसर्गिक युती आहे त्या युतीप्रमाणे दहा युती चालूवर पण आहे तीच खाली युती झाली नाही त्याच्यामुळं अडचण येण्यात द्यायची शिंदाय गट आणि फडणवीस गट या दोन गटाची ही तर राष्ट्रवादी काँग्रेस राज्य सरकारमध्ये सहभागी आहे इथे मात्र तुमची युती कायमचे धीर जोड पटक बसतील त्याच्यामुळे त्यांनी काय आमच्या तो त्यांचा निर्णय आहे त्यांचा निर्णय आहे ना आम्हाला जे आमचे एक ठरलं जे आमचे ठरले त्यामुळे आम्ही ते एकत्र आलो जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे आता आपण सांगितलं शिवसेनेचा आहे परंतु माहिती अशी मिळते की भाजपचा जो एक उमेदवार आहे त्यांना प्रश्न असा आहे की आला आहे भरला आम्हाला फक्त एकच सांगा आम्हाला फक्त एक फॉर्म भरला आहे की नाही भरला नाही भरले <laughs> तर सगळे पण जे आम्हाला युती ठरले त्याप्रमाणेच आपण प्रचाराचा नारळ फोडतोय असं म्हणताय आता आपण करून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देणार आपण प्रचारासाठी जाणार आहात त्यावेळेस जर आपलं अजून ठरलेलं नाहीये तर मग नक्की आमचं ठरलेलं आहे ज्या जागांवर आमच्या दाव आहे त्याच जागेवर आम्ही प्रचार करणार बाकी ज्या ज्या उमेदवारात ज्या ज्या ठिकाणी प्रभाग आहेत त्या प्रभा क्रमांक सहा प्रभाग क्रमांक सात क्रमांक आठ नक्की काय हा ते कर्नाट प्रचार आणि वर अध्यक्षाचा जो उमेदवार दिलाय काही संभ्रमावस्था आहे का नाही ही संभ्रमावस्था कार्यकर्त्यांमध्ये काय झालेलं आहे अजूनही तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी उमेदवार अडकलेले त्याच्यामुळे रॅली आम्हाला काढायला अडचण झाली हा प्रश्न आहे कोण काय सांगतो कोण काय बोलतो असं काय झालं मला काही प्रभागामध्ये युतीची चर्चा आपण करतोय भाजप आणि शिवसेना ही युती आहे पलीकडे महाविकास आघाडी आहे आणि तालुक्याचे आमदार मात्र या ठिकाणी या जुन्नरमध्ये दिसले देखील नाही फॉर्म भरताना जर आपली युती आहे तर मग आपण एकत्रितपणे त्या ठिकाणी सकाळी आम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये एकत्र होतो आत्ताही माझा आमदारांचा फोन झाला तेवढी मी बनकर फाट्यापर्यंत आलो आहे मी आलो का आपण भेटू चर्चा करू आणि पुढचा प्रश्न मार्ग तुम्ही आता युती झाली म्हणताय काही प्रभागामध्ये मात्र तुमची समोर समोर लढाई होणार आहे तुम्ही <laughs> <laughs> लाभ लावी करू नका असं काही ठरलं ना आमचं ठरलंय नेत्यांनी ठरले त्यांचं शंकराची पिंड आहे त्याला एका ठिकाणी पूर्ण लढत आहे ही तुमची युती फक्त नगर परिषदे पुढची का झडपी पंचायत समितीला पण आता तुम्ही ठरवणार आहे काय करायला लागला इलेक्शन पुढे उद्या आम्हाला वाटलं की आम्ही आमची मन जुळताय आमचे विचार जुळतायत तर का बरं करू नये सगळ्या प्रभागामध्ये एकाच एक उमेदवार का काही ठिकाणी ना ना मैत्रीपूर्ण नाही ना आमचे आमचे उमेदवार आम्हाला सांगितले तेवढ्या नंबर जो प्रभाग आहे तिथं आमचं मैत्रीपूर्ण ठरलेलं आहे म्हणजे चर्चेतूनच विषय झालेला आहे कारण तिथं तो जो अडचणी होत्या त्याच्यामुळं तिथं मैत्री पुणे जुन्नर शहरवासियांना आमच्या माध्यमात उत्कंठ आहे की भाजप शिवसेना यांना किती आणि कोणते उमेदवार मिळतात हे जर ठरवलं तर नागरिकांना करायला काय अजून चार दिवस जातील एवढंच प्रचार सुरू झाला की आहे तुम्हाला जास्त माहिती आज तुम्हाला नगराध्यक्ष आपल्याला एक द्यायच्या ते आता ते माहिती प्रश्नच नाही प्रत्येक नगरच्या मुलाखती घेणार आणि वार्ताविषय माध्यमातून जे प्रश्न आम्ही पूर्वी मांडलेले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे नगराध्यक्षामध्ये द्यावं लागणार तरच नागरिक त्यांना निवडून देतील असं आम्हाला वाटतं नक्कीच जनतेचा विश्वास संपादित करणं हेच उमेदवाराचं काम असतं आणि ते हो तो संपादित केल्याशिवाय राहणार नाही बाकीच्या निवडणुकीला एकमेकांच्या विरोधामध्ये एकमेकांचे पार अगदी बाकीच्या गोष्टी त्याचं उत्तर हे प्रश्न मीडियावाले आम्हाला विचारणार काल तुम्ही याच्या विरुद्ध काय बोलले परवा विरुद्ध काय बोलले राजकारणात हे सगळं चालत असत तुम्ही मला वाटतं वरिष्ठ नेत्याला जर पाहिजे त्यांच्याकडून हे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत त्याच्यामुळं आम्ही काल काय बोलू परवा काय बोलू त्याच्या विरोधात काय बोलू त्याच्यानंतर राजकारण हा बरोबर आहे ना विधानसभेला जे ते स्वतंत्र लढले होते अपक्ष लढले होते शेवटी हे राजकारण आहे टीका होत राहतात पण तितकी मर्यादा असते त्याला कितपत करावं काय करावं तसं नाही आहे मुळात प्रश्न असा आहे की राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नाही आणि कोणी कोणाचा कायमचा मित्र नाही त्याच्यामुळे वरच्या लेवलला ज्या पद्धतीने चालतं आणि गणितं जुळवली जातात तसं स्थानिक पातळीवर आमची गणितं जुळत असतील तर ती आम्हाला जुळवावीच <laughs> लागते कायमचा शत्रू <laughs> नाही कायमचा मित्र नाही नगर परिषदेला मैत्र मित्र आणि जेडपीला पुन्हा

शेवटचा प्रचंड मोठ आहे एक शेवटचा प्रश्न कार्यकर्ता उत्सव प्रचंड मोठा आहे नगरसेवक पदाच्या नगरसेवक पदाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराला विनंती की अशा पद्धतीने पत्रकार परिषद गुंडाळण्याचं काम तुम्ही करू नका आपल्याकडे आपल्याकडे ज्या सेना आणि भाजप आपण म्हणता त्यास आपल्याकडे सेनेचे काही उमेदवार आलेले आहेत म्हणून मगाशी आमचा जो प्रश्न होता की एकंदर युती ही अत्यंत निरभ्र पद्धतीने आहे का अजिबात नाही आम्ही आगे। आगे ला ला नहीं, नहीं, जे आमचे उमेदवार आहेत आम्ही कोणाला म्हणजे आमच्याकडं तर भारतीय जनता पार्टी जे काम करू दे तेच उमेदवार आहेत शुभेच्छा तुम्हाला काय बोलायचं का अजून नाही आम्हाला काय शुभेच्छा आम्ही प्रश्न विचारले मागे जय श्रीराम घोषणा